कोण होणार AI म्हणजे atmanirbhar investor यामध्ये तुमचं स्वागत आहे. हा एक सोशल एक्सपेरिमेंट आहे जिथे आम्ही पब्लिकमधून दोन जोड्या निवडतो आणि त्यांना हे AI balloons देतो. मग त्यांना विचारतो काही सोपे प्रश्न आणि या प्रश्नांच्या शेवटी योग्य उत्तर देईल त्याला मिळतं या बलून्सना फोडण्याची संधी. तर चला सुरू करूया. तर आज इथे आपल्यासोबत आहे प्रिया आणि तिचा मित्र रोहन. तर मला सांगा, तुमच्या दोघांपैकी जास्त इम्पेशंट कोण आहे, तुम्ही की तुम्ही?
नक्कीच हा. हा खूप खूपच इम्पेशंट आहे.
म्हणजे प्रिया हा राऊंड जिंकली आहे. प्लीज हा बलून फोड. वाव, छान.
हम्म.
तुमचा दुसरा प्रश्न आहे की तुम्हा दोघांपैकी investment करतेवेळी नेहमीच मित्रांची मदत कोण घेतं?
मी.
हा ना प्रत्येक माणसाकडून सल्ला घेत असतो.
चांगली गोष्ट आहे ना?
खरंच.
हा राऊंड पण प्रिया जिंकते. प्रिया, प्लीज तुझा बलून फोड. वाव, छान.
वाव, छान.
आता तिसरा प्रश्न हा आहे की ऑनलाईन इन्फ्लुएन्सर्स यांना जास्त फॉलो कोण करतं, तुम्ही की तुम्ही?
नक्कीच प्रिया. हे तर प्रत्येकालाच फॉलो करत असते.
खरंच?
ही चांगली गोष्ट आहे ना.
तर हा राऊंड तुम्ही जिंकता. रोहन, प्लीज तुमचा बलून फोडा.
वाव.
वाव.
हो.
तर तुमच्यासाठी आमचा चौथा प्रश्न आहे की तुमच्या दोघांपैकी नियर रिझर्वेशनला जास्त शिस्तीने कोण फॉलो करतं, तुम्ही की तुम्ही?
ओके, तू आधीच हारलायस. Definitely not.
म्हणजे तुम्ही
मी हो, नक्कीच मी जास्त शिस्तबद्ध आहे.
तर हा राऊंड पण प्रिया जिंकते. प्रिया, प्लीज तुझा बलून फोड.
वाव.
वाव,
हे काय आहे? स्वावलंबी गुंतवणूकदार.
Atmanirbhar investor.
हे पकडशील का?
शुअर.
Thank you. हो, तर प्रिया, तू म्युच्युअल फंड, स्टॉक्स, बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट करतेस का?
खरं तर ते सगळं माझे बाबा पाहतात.
पण तू पण फार हुशार वाटतेस, तू का नाही इन्व्हेस्ट करत? तुम्हाला माहिती आहे का, आपल्या देशात 20% डीमॅट अकाउंट होल्डर महिला आहेत. तर तुम्ही पण ह्यांच्यासारखं बना, कारण तुमच्यामध्ये आहे AI म्हणजे आत्मनिर्भर इन्व्हेस्टरचे गुण. तर तुम्ही पण बनू इच्छिता AI म्हणजे atmanirbhar investor.